बुलढाणा जिल्ह्यातील खामगावमध्ये एका बौद्ध तरुणाला धर्म विचारून मारहाण झाल्याच्या घटनेनंतर वंचित बहुजन आघाडी आक्रमक झाली आहे. या घटनेच्या निषेधार्थ सोमवारी खामगाव बंद पुकारण्यात आला होता. यावेळी शहरात तगडा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे धार्मिक विद्वेषाच्या पार्श्वभूमीवर घडलेल्या प्रकारामुळे तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. एका बौद्ध तरुणाला धर्म विचारून मारहाण करण्यात आली असा गंभीर आरोप करण्यात आला आहे. या घटनेच्या तीव्र निषेधार्थ वंचित बहुजन आघाडीने सोमवारी खामगाव बंदचं आवाहन केलं होतं. या बंदला व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून संपूर्ण शहर कडकडीत बंद ठेवण्यात आलं. पोलीस प्रशासनाने कोणतीही अनुचित घटना घडू नये म्हणून शहरात चोख बंदोबस्त तैनात केला होता. तसेच आरोपी रोहित पगारिया याच्या आस्थापनावरही पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आला. वंचितच्या कार्यकर्त्यांनी निषेधाच्या घोषणा देत आरोपीवर कठोर कारवाईची मागणी केली. ही घटना धार्मिक सलोख्याला सुरुंग लावणारी असून प्रशासनाकडून या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू करण्यात आली आहे. बंद शांततेत पार पडला असला तरी शहरात अद्याप तणावाचे वातावरण आहे. पोलीस यंत्रणा सतर्क असून खामगावकरांनी संयम राखायचे आवाहन करण्यात आले आहे.